नमस्कार मंडळी, सातव्या मुलीची सातवी मुलगीच्या नव्या प्रोमोमध्ये दिसते आहे की गर्भवती नेत्राला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी आदित्य प्रयत्न करत असतो. तो भर पावसात हातगाडीवरून तिला घेऊन जाताना दाखवले आहे. तेवढ्यात त्या गाडीचे एक चाक निखळते. आदित्य मदतीसाठी हाक मारतो तेव्हा एक महिला त्यांच्या मदतीला धावून येते. ही महिला दुसरी तिसरी कोणी नसून आदिती असते. त्यानंतर दाखवण्यात आले आहे की नेत्रा देवीच्या मंदिरामध्ये जुळ्यांना जन्म देते. नेत्रा आदित्यच्या मदतीला धावून आलेली महिला स्वतः देवी आई असते. त्यावेळी देवी आई नेत्राला म्हणते की अजूनही युद्धाचा अंत झालेला नाही. ती नेत्राच्या हातात एक हत्यार देते आणि म्हणते की विरोचकाचा वध कर आणि त्यांच्या रक्ताने मला अभिषेक घाल. त्यावेळी ऐश्वर्या नारकर म्हणजेच रुपाली तेथे येतात आणि नेत्रा तिच्यावर हत्यार उगारते. आता विरोचकाचा वध होणार की नाही हे आगामी एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. याशिवाय नुकतेच असे समोर आले आहे की ऐश्वर्या नारकर यांचे पात्र ही मालिका सोडणार आहे. रुपाली पात्राची कन्फर्म एक्झिट आहे आणि यानंतर रुपाली परत येणार नाही. विरोचक सुद्धा मरेल. मालिकेतील पुढील ट्रॅक आणखी रंजक असणार आहे. ऐश्वर्या म्हणाल्या की नेत्राच्या गर्भात विरोचकाचा अंश आहे, त्यामुळे विरोचक जे म्हणणं आहे ते तो मेल्यावरही अमर राहील, ते कुठेतरी खरं ठरणार आहे. मालिकेतील त्यांची भूमिका संपत असल्याने त्यांनी वाईट वाटत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.